Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगरात एन्काउंटर, पोलिसांवर गोळीबार व गाडी घालणारा दरोडेखोर चकमकीत ठार. वाळूज एमआयडीसी उद्योजक लड्डा दरोडा प्रकरणातील आरोपीचा पोलिसांवर गोळीबार. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील वाळूज एमआयडीसीमधील वडगाव कोल्हाटी ते सांजापूर रोडवरील एका हॉटेलजवळ सोमवारी मध्यरात्री पोलिसांनी सापळा रचून एका गुन्हेगारी इतिहास असलेल्या आरोपीला एन्काउंटरमध्ये ठार केले. अमोल खोतकर असं मृत आरोपीचं नाव असून तो उद्योजक लड्डा दरोडा प्रकरणातील संशयित आरोपी होता. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अमोल खोतकर हा वाळूज एमआयडीसीमध्ये सोमवारी रात्री एका हॉटेलवर येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने वडगाव सांजापूर रोडवरील हॉटेल परिसरात रात्री साडे अकरा वाजता सापळा रचला. ठरल्याप्रमाणे खोतकर त्या ठिकाणी दाखल झाला. मात्र त्याला समोर पोलीस दिसल्यानंतर त्याने गोळीबार करत पळ काढला. तसेच वेगाने गाडी चालवत पोलिसांवर घातली. या अचानक झालेल्या हल्ल्यात एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता आत्मसंरक्षणासाठी प्रत्युत्तर दाखल एपीआय रविकिरण गच्चे यांनी गोळीबार केला. या गोळीबारात खोतकर गंभीर जखमी झाला आणि त्याला तत्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अमोल खोतकर याच्यावर लड्डा दरोडा प्रकरणासह इतर गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. तो गेल्या काही दिवसांपासून फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू होता. लड्डा दरोडा प्रकरण. बुधवार पंधरा मे रोजी मध्यरात्री दोन ते चार या वेळेत लड्डा यांच्या बंगल्यावर सहा दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकला होता. यावेळी घरात झोपलेल्या लड्डा यांच्या चालकाचे तोंड चिकटपट्टीने आणि हातरुमालाने बांधण्यात आले होते. दरोडेखोरांनी त्यांच्या छातीवर पिस्तोल रोखून पाच पॉईंट पाच किलो सोन्याचे दागिने, सोन्याची बिस्किटे, बत्तीस किलो चांदीचे दागिने आणि सत्तर हजारांची रोख रक्कम असा एकूण लाखोंचा ऐवज लुटून नेला. विशेष म्हणजे ही घटना एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याकडून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर घडली होती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.